शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारचे तीन मोठे निर्णय देखील झालेले आहेत व ती मदत तात्काळ देखील वाटप होणार आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्याची अपडेट पाहायला मिळत नाही, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता व आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात मोठी बातमी आहे, नुकसान भरपाई मिळवून देण्याचे कोंगनोरे यांचे आश्वासन. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झालेले आहे. अति पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळू देखील शकतो अशी देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. लवकरच मोठा निर्णय. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल छत्तीस हजार आठशे शहाण्णव कोटी रुपये पंच्याऐंशी लाख जमा. शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. ज्यांच्या खात्यात आले नसतील त्यांच्या खात्यात देखील नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरात लवकर जमा होतील व शेतकरी मित्रांनो, ई केवायसी केलेली नसेल तर ई केवायसी देखील नक्की करा, जेणेकरून लवकरात लवकर मदत येईल. शेतकऱ्यांचे एक हजार शंभर कोटींचे अनुदान रखडले. कंत्राटदारांची बिले देण्यासाठी आटापिटा करणारी भ्रष्ट व्यवस्था शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे एक हजार शंभर कोटी रुपयांचे अनुदान मिळवून देण्यात सपशेल अपयशी ठरल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण की शेतकऱ्यांना ज्याची गरज आहे ती मदत शेतकऱ्यांना मिळत नाहीये. तब्बल शेतकऱ्यांना मिळणारी मदत ही रोखली का असा देखील प्रश्न आहे. शेतकऱ्यांचे एक हजार शंभर कोटी अडकले. सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणीनंतर शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांना देखील मिळत आहे मोठ्या प्रमाणात आता दिलासा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये दिलेले आहेत. त्यातले त्यात पुढील महत्त्वाचे अपडेट म्हणजे शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, आता रात्री तुम्हाला शेतात जाण्याची गरज पडणार नाहीये. दिवसा तुम्हाला आता अखंडित वीज देखील मिळणार असल्याचा निर्णय. ई पीक पाहणी रद्दचा आदेश अद्यापही नाही. शेतकरी मात्र संभ्रमात तर अधिकारी चिंतेत. अनुदान वाटप देखील रखडले. ई पीक पाहणीची अट रद्द झाली की नाही हे देखील कळेनासं झालेलं आहे. सध्या स्थितीला ई पीक पाहणी रद्दचा आदेश अद्याप नसल्याचं देखील सांगितलेलं आहे. यामुळे शेतकरी मोठ्या संभ्रमात आहेत तर अधिकारी चिंतेत पाहायला मिळत आहेत व अनुदान देखील वाटप रखडलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत एक मोठे अपडेट आलेले आहे. खूप साऱ्या जणांनी जिल्ह्यांची नावे कमेंट केलेली होती. शेतकरी मित्रांनो, आता भरपूर सारे जिल्हे पात्र देखील झालेले आहेत, ती अपडेट देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात मोठी अपडेट आहे दिलासा देणारी मराठवाड्यासाठी. सध्या स्थितीला आठ हजार क्युसेक्सने पाणी जायकवाडीकडे. गोदावरीसाठी जर पाहायला गेलं तर बावन्न हजार तीनशे आठ क्युसेक्स, तर प्रवरासाठी प्रवरा तेरा हजार झिरो एक्कावन्न क्युसेक्स पाणी पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. सध्या स्थितीला आता शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. तब्बल अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचे एक हजार एकशे एकोणतीस कोटी रुपये काहींच्या खात्यात जमा झाले असतील व काहींच्या खात्यात जर आले नसेल तर लवकरच ही मदत देखील येणार आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ही मदत वाटप आहे, कारण की आकडा जर पाहायला गेला तर हा आकडा एक हजार कोटींहून आहे, म्हणजे पाचशे व हजार नव्हे तर एक हजार कोटींपेक्षा अधिकची रक्कम असल्यामुळे याचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांना राज्यातील पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात सध्या स्थितीला अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत, म्हणजे शेतकरी संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर सध्या स्थितीला पीक विम्याची रक्कम एक हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता व नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यात दोन हजार रुपये आलेत का नाही ते देखील कळवू शकता व ई केवायसी केली नसेल तर नक्की करा. सततच्या पावसामुळे सोयाबीनच्या पिकाची प्रमाणापेक्षा जास्त वाढ, शेतकरी मात्र त्रस्त. उंटी अळी, पाने खाणारी अळी आणि किडींचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे. आता सध्या स्थितीला कापसाबाबतची परिस्थिती चांगली आहे, कापूस चांगला वाढू लागलेला आहे, मात्र सोयाबीन कामापेक्षा जास्त वाढत चाललेली आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण. आता पीक विम्यासंदर्भात अपडेट आहे. पीक विम्यासंदर्भात दिलासा देणारी बातमी म्हणजे आता त्रेसष्ट कोटी रुपयांपर्यंत आपल्याला रक्कम पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा कोणता जिल्हा आहे ते देखील पाहणार आहोत, कारण की तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट असू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरीप हंगामातील पीक कापणी प्रयोगाधारे सध्या स्थितीला वीस महसूल मंडळातील एकोणऐंशी हजार सातशे चौतीस शेतकऱ्यांना त्रेसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख चौसष्ट हजार रुपयांपर्यंत सध्या स्थितीला मदत पाहायला मिळत आहे. पीक विमा परतावा मंजूर करण्यात आलेला आहे. ही लवकरात लवकर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी फायदेशीर रक्कम राहील. सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे, तब्बल सात हजार पाचशे कोटी रुपये निधींचे वितरण. आता सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसापूर्वीच म्हणजे आत्ताच सध्या स्थितीला जळगाव या ठिकाणी मोदीजी आलेले होते. त्यातली त्यात त्यांचा सर्वात मोठा देखील निर्णय झालेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत देखील वितरित केलेली आहे. तब्बल पंतप्रधानांच्या हस्ते सात हजार पाचशे कोटी निधीचे वितरण झालेले आहे. त्यातली त्यात अकरा लखपती दिदींचा गौरव देखील झालेला आहे. यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण. सर्वात मोठे अपडेट आहे, पंतप्रधान पीक विमा योजना दोन हजार तेवीस अंतर्गत वैयक्तिक अर्ज इंटिमेशन भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या एक लाख तेरा हजार पाहायला मिळत आहे. तसेच सध्या स्थितीला या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने सध्या स्थितीला नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे केलेले असेल तर तुमच्या देखील खात्यात जर निर्णय झाला तर लवकरात लवकर मदत देखील येऊ शकते. आता मदत लवकरात लवकर वाटप करावे असे सांगण्यात येत आहे.
विधानसभा निवडणुकापूर्वी शेतकऱ्यांना मिळणार मोठ्या प्रमाणात दिलासा, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात येणार मदत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर निवडणुका देखील आता जवळ आलेल्या आहेत. तर काही आता महिन्यातच निवडणुका देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यातली त्या सध्या स्थितीला पाहायला गेला तर असं देखील सांगण्यात येत आहे की विधानसभा निवडणुकापूर्वी वंचित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत देखील दिली जाऊ शकते. यामध्ये प्रोत्साहन अनुदान ही मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल साडेतीन लाख शेतकरी यामध्ये पात्र पात्र ठरलेले आहेत. त्यांना आठशे ऐंशी कोटी रुपये अनुदान देखील मिळणार आहे. सध्या स्थितीला ही मदत विधानसभा निवडणुकापूर्वी वंचित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर दिली जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. सर्वात मोठे अपडेट आहे वांगीच्या दराबाबत व हिरव्या मिरचीच्या दराबाबत. ज्या शेतकऱ्यांनी सध्या स्थितीला हिरवी मिरची केली असेल त्या शेतकऱ्यांना तर दिलासा मिळतच आहे, कारण की सध्या स्थितीला हिरव्या मिरचीचे दर जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपयांपर्यंत आहेत व कमीत कमी दर तीन हजार दोनशे तर सरासरी चार हजार आठशे, आवक एकोणीस क्विंटल अशी आपल्याला पाहायला मिळत आहे. रत्नागिरी या ठिकाणी दर मिळालेला आहे. तर वांग्याचे दर जास्तीत जास्त तीन हजार चारशे, सरासरी दर दोन हजार आठशे तर कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपयांपर्यंत. कांद्याच्या दराबाबत अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दर चार हजार रुपयांपर्यंत, कमीत कमी दर दोन हजार पाचशे तर आवक सात हजार आठशे एकोणीस क्विंटलपर्यंत आलेली आहे. सध्या स्थितीला सरासरी दर पाच तीन हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत आहे. एकंदरीत विचार केला तर कांद्याच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे व शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पीक विमा कंपनीची चाल ढकल, दोन हजार तेवीसची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची खरीप व रब्बी हंगाम दोन हजार तेवीसची पीक विम्याची नुकसान भरपाई मिळाली नसल्याचा आरोप देखील करण्यात येत आहे. आता ही मदत जर लवकरात लवकर दिली तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम देखील येऊ शकते असं सांगण्यात येत आहे. राज्यातील बरेच शेतकरी यामध्ये पात्र देखील ठरू शकतात, परंतु सध्या स्थितीला मोठी अडचण म्हणजे पीक विमा कंपनीची सर्वात मोठी चाल ढकल पाहायला मिळत आहे. दोन हजार तेवीसची नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आलीच नाहीये, शेतकऱ्यांना मदत मिळालीच नाही असं देखील सांगण्यात येत आहे. आता लवकरात लवकर मदत दिली तर राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा देखील होऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. यावर तुमचे मत काय नक्की कळवा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना ज्याची आतुरता होती ते देखील बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की सध्या स्थितीला राज्यात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र सर्वदूर हा पाऊस नाहीये. मराठवाड्यामध्ये हलका पाऊस, विदर्भात हलका पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात देखील हलका पाऊस राहणार आहे. मात्र कोकणात जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात हळूहळू स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा जोर पाहायला मिळेल. आज मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेडच्या भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन चांगल्या पावसाची शक्यता आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा.